तर राजेंद्र हगवणे यांची मोठी सून मयुरी जगताप यांची प्रतिक्रिया ऐकूयात.
लाईव्ह आम्ही घालतो का तुमच्या ह्याच्यात?
काय त्रास दिला होता सविस्तरपणे सांगा.
असं लाईव्ह चालू कधी घातला?
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मला म्हणजे करिश्मा हगवणे जी नणंद आहे ती त्रास द्यायची की साडीच अशी घालते, कपडीच अशी घालते किंवा सासऱ्यांकडे बघते किंवा घरामध्ये काम करत नाही, हे असं करते. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता. ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोक आहेतच. पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा तो त्रास दिला.
ताई, तुम्हाला भेटू पण देत नव्हते ना?
हो, मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही, दोन वर्षात.
का कोण थांबवत होतं तुम्हाला वैष्णवी वैष्णवीशी बोलायला?
मला नव्हतं कोण थांबवत, कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते, म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये. पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं.
आता बाळा
मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस. किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे.
बर,
आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी.
मोठं हुंडा मागितलं, गाडी मागितली, कोटी रुपये मागितले, त्याचबरोबर
पण त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो, त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होता की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असलं की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
बरं, तुम्ही स्वतः ऐकले.
हा मी.